नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
मलकापूर येथे राष्ट्रभक्ती सेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात पडला पार. रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता मलकापूर येथील तालुका शिक्षक संघ पतसंस्था सभागृह, भातृ मंडळ समोर, चाळीस बिघा, मलकापूर या ठिकाणी माणुसकी मल्टीपर्पज फाउंडेशन मलकापूर आयोजित राष्ट्रभक्ती सेवा गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे विडंबन कवी संजय आहेर यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की, सामान्यांच्या दृष्टीने साहित्यिक हे वेडे असतात. साहित्य हे समाजाला सक्षम सुदृढ मार्गाने चालण्याचे साधन आहे. साहित्याची समाजाला गरज आहे. देश विकसित होण्यासाठी अशा पुरस्कारांची गरज आहे. हा कार्यक्रम संख्यात्मक दृष्टीने जरी कमी असला तरी गुणात्मक आहे. आभासी दुनियेत सत्य सुसंस्कृतपणा कुठं आहे? समाजातील वास्तव साहित्य मांडले पाहिजे. आपले साहित्य समाजहित साधणारे असावे. यावेळी माणुसकी मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीनं सूत्रसंचालक बाळासाहेब गिरी यांनी अध्यक्ष विवेक राजापुरे यांच्या कार्याचा गौरव करून महिला सक्षमीकरण, बेरोजगारांना रोजगार, पन्नास बेरोजगारांना रोजगार दिला. अनेक वेळा समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या कार्याची दखल घेऊन पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केलं. अशा अनेक कार्याचा आढावा घेतला. तर मान्यवरांच्या हस्ते मुंबई कांदिवली पश्चिमेतील पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ता भारत कवितके यांना आदर्श साहित्यरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंत पाटील यांनी पुरस्कार्थींचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी महाराष्ट्र राज्यातील तीस पुरस्कार प्राप्त साहित्यिक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ता अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांचा राष्ट्रभक्ती पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यामध्ये साहेबराव नंदन, सुभाष उमरकर, संग्राम आंद्रे, पारुल राठोड सह इतर पुरस्कार्थी उपस्थित होते. तर फाउंडेशनचे अंशु श्रीवास्तव, विवेक सोनावणे व इतर कार्यकर्ते यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष परिश्रम घेतलं. मलकापूर प्रतिनिधी भारत कवितके.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.